संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संस्थेने जाहीर केल्यानुसार 27 सप्टेंबर हा दिवस जागतिक पर्यटन म्हणून जगभर साजरा केला जातो. जगभर पर्यटनाविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली गेली. नवनव्या ठिकाणी भेट देणं, तेथील निसर्ग सौंदर्य अनुभवणं सगळ्यांनाच आवडतं, परंतु अनेक लोकांना आपली इच्छा पूर्ण करणं शक्य होत नाही. असे असले तरी छोट्या सहलीतून पर्यटनाचा आनंद घेता येतो. यावर्षी देखील जागतिक पर्यटन दिनानिमित्त महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ Nashik यांच्यातर्फे जिल्हा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय येथे साजरा करण्यात आला. यावेळी दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांचा यावेळी पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. यावर्षी पर्यटन दिन हा पर्यटन आणि जागतिक शांतता म्हणून साजरा केला जात असल्याचे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे Nashik चे प्रादेशिक व्यवस्थापक जगदीश चव्हाण यांनी आपल्या प्रास्ताविकातून सांगितलं. यावेळी मंडळामार्फत पर्यटन दिनानिमित्त पर्यटन आणि जागतिक शांतता या विषयावर निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण यावेळी करण्यात आले. या स्पर्धांमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय असे एकूण 3 बक्षिसे उत्तेजनार्थ 9 विजेत्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच महामंडळाच्या नव्या छापलेल्या माहिती पुस्तकाचे विमोचन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विवेदा वेलनेस व्हिलेजचे संचालक किरण चव्हाण यांनी मनोगतात Nashik च्या शाश्वत पर्यटनाबाबत सविस्तर माहिती सांगून त्यांचे प्रेझेंटेशन सादर केले. या कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी प्रशासन भीमराज दराडे, उपसंचालक भानुमती सरदेसाई राठोड, प्रादेशिक व्यवस्थापक जगदीश चव्हाण, विवेदा वेलनेस व्हिलेजचे संचालक किरण चव्हाण, सम्राट ग्रुपचे अध्यक्ष सुयोज गुप्ता, तानचे अध्यक्ष सागर वाघचौरे, गिरिकंद ट्रॅव्हल्सच्या शाखा व्यवस्थापक रश्मी ठाकूर, पर्णकुटी निवास व न्याहारी योजनाधारक विनोद देवकर यांच्यासह पर्यटन विकास महामंडळाच्या प्रादेशिक कार्यालय व पर्यटन निवासाचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
जागतिक पर्यटन पर्यटना दिनानिमित्त आपण सर्व व्यावसायिक तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने श्री दराडे सर हे आवर्जून उपस्थित राहिले, यांचे मी खूप खूप MTDC तर्फे आभार मानतो. तसेच सुजय गुप्ता सर हे पण आपल्या वेळात वेळ काढून आले आणि आपल्याला म्हणजे नवीन मुलं असतील, मी आणि सुजय गुप्ता सर आम्ही नाशिककर आहे, मी सरांना खूप अगोदरपासून ओळखतो आणि आम्हाला जी वेगळी तळमळ आहे टुरिझमबद्दल ती सांगता येणार नाही ॲक्च्युली. <laughs> त्यामुळे मी सगळ्यांना सांगतो की सरांचा एक एक शब्द तुम्ही घ्या, जे जे लोक म्हणजे आहेत आत्ता उपलब्ध मुलांना असेल त्यांना 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर या गोष्टीची जाणीव होईल कदाचित. आणि जे नवीन आता काही मला वाटतं काही गाईड बसलेले आहेत, काय होतं की स्किल सरांनी जे सांगितलं ना की वेटर भरपूर असतात, 100 वेटर असतात हॉटेल्समध्ये इकडे तिकडे, पण त्याच्यातले 10 वेटर असे असतात की त्यांना स्किल असतं की टिप कशी कमवायची किंवा टेबल साईजमधली ऑर्डर कशी वाढवायची. जर मला जेवायला जायचं असेल, पनीर खायचं असेल, पण तिथे मी तिथलं स्टार्टरचं बिल कसं वाढवायचं आणि आईस्क्रीमचं बिल कसं वाढवायचं, that is skill. सोप्या भाषेत सांगायचं <laughs> तर ते डेव्हलप होणं गरजेचं आहे. तर ते डेव्हलप होण्यासाठी स्किल इंडियाच्या वतीने खूप खूप चांगले जे ट्रेनिंग्स आहेत. आता गाईड आहेत आपल्याकडे भरपूर, आता माझ्या माहितीतले पण आहेत, MTDCने काही गाईड निर्माण केलेले आहेत. तर गाईडमध्ये पण ती एक लकब असली पाहिजे. आता मी काही दिवस कोकणात होतो, तिथे विजयदुर्ग एक किल्ला आहे समुद्राच्या किनारी, तर मी बऱ्याचदा जायचो तिथे, बघायचो, आम्ही फिरून यायचो. मग एकदा एक असाच थोडेसे मिड एजचे एक तिथले गाईड होते, तर त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की तुम्हाला गाईड पाहिजे का, बघायचं आहे बाबा. आणि त्या दिवशी थोडा वेळ होता मला, तर म्हटलं चला आपण बघूया, नाही का. म्हणजे मला असं वाटलं होतं की मला खूप माहिती आहे की या किल्ल्याविषयी, पण मग त्यांच्यासोबत गेलो ना, तुम्हाला सांगतो त्या दिवशी मी 3.5 तास विजयदुर्ग किल्ला बघितला. 3.5 तास. त्या माणसाने त्या किल्ल्याच्या एकेका बुरुजाबद्दल, एकेका तोफेबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल, तिथल्या असलेल्या इतकं विस्तृतपणे त्यांनी माहिती सांगितली की इच्छा नसताना खिशात हात गेला माझा. ॲज अन ऑफिसर आम्ही पैसे देत नाही कोणाला, <laughs> पण इच्छा नसताना मी त्याला 1200 रुपये देऊन आलो. ओके, म्हणजे दिस is skill. आपण गाईड म्हणजे त्यांना गाड्या करून देणं किंवा त्यांचं फॉरेस्टची एंट्री फी करून देणं हे गाईडचं काम नाही आहे. ओके, तुम्हाला त्या विषयाची जाण पाहिजे, त्या विषयाचा इतिहास माहिती पाहिजे, त्या इतिहास तुम्हाला मांडता आला पाहिजे आणि त्याची चांगली माहिती देता आला पाहिजे, तर त्याच्यात तुमचं स्किल हे उभं राहू शकतं.
तर ह्याबद्दलच गुप्ता सर तुम्हाला विस्तृतपणे सांगत होते. तर सगळ्यांनी, आणि मी तर म्हणेल मीडिया जर कोणी असेल त्यांनी ह्याबद्दल छापावं की आम्हाला किंवा नाशिकला टुरिझममधून आणि स्टेक होल्डर्सपासून काय पाहिजे. आता कर्णकले सर आपल्याकडे आले होते, गिरीकणच्या मॅडम आहेत, त्यांनी पण आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे फार फार धन्यवाद. आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांचे फार धन्यवाद की त्यांनी निबंध स्पर्धेला, गुप्ता सर आपण थोडं लेट आलात, मी तुम्हाला माहिती सांगतो की आम्ही एक निबंध स्पर्धा आयोजित केली होती टुरिझमवर, टुरिझम अँड पीस, यावर आम्ही 15 दिवसापूर्वी दिली होती माहिती आणि त्यांना बक्षिसं दिले आहेत. तर आमच्याकडे आम्हाला अपेक्षित होतं की 40-50 आले तर आले निबंध, की म्हणजे हे असेल, पण आमच्याकडे इतकं भरपूर आलं की 250च्या आसपास मुलांनी हाताने लिहिलेले निबंध आलेत. आजच्या युगात काही सिनियर लोकांनी पण लिहिले आहेत. परत पेंटिंग्स आले आहेत आमच्याकडे, 150च्या वरती पेंटिंग्स आले आहेत, ते सुंदर आहेत अगदी, म्हणजे काही काही फ्रेम्स करून लावण्यासारखे पेंटिंग्स आहेत. म्हणजे खूप उत्स्फूर्त प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिला आहे. इव्हन काही टुरिझम क्षेत्रातल्या लोकांनाही दिले आहेत. तो प्रतिसाद फ्रुटफुल पुढे व्हावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी स्किलफुलपणे टुरिझम क्षेत्रात काम करावं, याला इंडस्ट्रीच्या स्वरूपात तुम्ही बघावं आणि ओनर्स लोकांनी पण त्याला इंडस्ट्रीच्या स्वरूपात त्याला एक तो वेटेज द्यावं. ज्या पद्धतीने एखाद्या कर्मचाऱ्याला एखाद्या कंपनीत असल्याचा अभिमान असतो, त्याला तुमच्या इंडस्ट्रीमध्ये, टुरिझममध्ये, तुमच्या हॉटेलमध्ये, तुमच्या ट्रॅव्हल्समध्ये काम केल्याचा त्याला अनुभव मिळावा किंवा त्याला अभिमान राहावा, असे तुम्ही त्याला वातावरण द्यावं, ही अपेक्षा असते. तेव्हाच टुरिझम स्ट्रॉंग होईल आणि आपण Nashik पण त्या पद्धतीने मोठं ग्रो करू शकतो. तर सर्वांना शुभेच्छा, आपण आल्याबद्दल धन्यवाद.
लॉजिंग सिटी आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे, त्र्यंबक, इगतपुरी, सुरगाणा, हा अतिशय सुंदर आहे, अतिशय छान कंटूर्स या ठिकाणी आहेत. परंतु आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला JCB Poclain लावून ते लेवलिंग नाही करायचं आहे जमिनींचं. आहे तशा कंटूर ठेवून आपल्याला रिसोर्ट डेव्हलप करायचे आहे, आहे तसे कंटूर्स ठेवून आपल्याला होमस्टे करायचे आहेत, टुरिस्ट होम करायचे आहेत, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि तर तुमच्याकडे टुरिझम आपल्याकडे येऊ शकतो. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने खूप गेम चेंजर अशा काही गोष्टी केलेल्या आहेत. एक म्हणजे 5 वर्षापूर्वी UDCAR आणला. तर UDCAR मधले जे काही नियम आहेत ते इतके पर्यटनाला इतके अतिशय चांगले नियम त्यांनी केलेले आहेत. तर त्यांनी केलेलं आहे की 20% FSI तुम्हाला अलाउड राहणार आहे. जर तुम्ही पर्यटनाचे जर युनिट करत असाल तर त्याच्यावर नाही अलाउड, आणि तसंच असायला पाहिजे, कमीच FSI असायला पाहिजे. त्याचप्रमाणे 9 मीटरच्या वर हाईट अलाउड नाही आहे. काही कंडिशन दिलेल्या आहेत, एन्व्हायरमेंटच्या कंडिशन त्यांनी घातलेल्या आहेत. परंतु हे जरी घातलं असलं तरी त्यांनी परवानगी आपल्याला दिलेल्या आहे. आपल्याला NA होत आहे, आपल्याला प्लॅन मंजूर होत आहे, हे सगळ्या.
महत्त्वाच्या गोष्टी आहेत पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, कारण गव्हर्नमेंटचं स्पिरिट काय, तर गव्हर्नमेंटचं स्पिरिट आहे की पर्यटन डेव्हलप होणं महत्त्वाचं आहे, तरच रोजगार निर्माण होऊ शकतो, तरच आर्थिक गोष्टी घडू शकतात. It is a game changer, he totally change करणारी. त्याच्यात खूप चांगल्या गोष्टी टुरिझम पॉलिसीमध्ये घेतलेल्या आहेत. त्यात Nashik ला बी झोनमध्ये घेतलेलं आहे, बी झोनमध्ये घेतलं आहे. तर Nashik मध्ये 1 लाख, तुम्ही विद्यार्थी असल्यामुळे थोडीशी तुम्हाला माहिती सांगतो, कदाचित तुम्हाला त्याचा उपयोग झाला तर होऊ शकेल. 1 लाखापासून तर 50 कोटीपर्यंत स्मॉल स्केल इंडस्ट्री आहेत, 50 कोटीपासून 200 कोटीपर्यंत लार्ज स्केल इंडस्ट्री आहेत, 200 कोटीपासून 500 कोटीपर्यंत अल्ट्रा स्केल इंडस्ट्रीज आहेत आणि 500 कोटीच्या वर जे आहेत तर एक्स्ट्रा अल्ट्रा इंडस्ट्रीला प्रमोट केलेले आहेत. तर प्रमोट केलं म्हणजे काय, तर गव्हर्नमेंटने यामध्ये तुम्ही जर काही इन्व्हेस्टमेंट जी काय करणार असाल, तुम्ही 5 लाखापासून करा, 50 लाख करा, जी काय करायची असेल, याची 20% सबसिडी गव्हर्नमेंट देणार आहे. तर हा एक महत्त्वाचा चेंज केलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जो GST लागतोय, जो 18% असतो काही ठिकाणी, काही ठिकाणी 12% असतो, depends on the resource, depends on the तुमचे ते काय, तर याच्यातला 50% गव्हर्नमेंटचा GST परतावा जो आहे, जो स्टेट GST आहे, तो आपल्याला परत येणार आहे. तर अशा महत्त्वाच्या चेंजेस हे केलेले आहेत. आणि याच्यामध्ये देखील सस्टेनेबल टुरिझमचं गव्हर्नमेंटने लक्ष घातलेलं आहे. सर जगदीश सर, 50 गव्हर्नमेंटचं एम आहे की 50 महाराष्ट्रामध्ये 50 सस्टेनेबल टुरिझम त्यांना डेव्हलप करायचे आहे. आजच्या ज्या पॉलिसी जी आहे तुमची टुरिझम पॉलिसी, त्यात त्यांनी मेन्शन केलेलं आहे की 50 सस्टेनेबल टुरिझमचे करत आहे. मी तुम्हाला विनंती करतो, आपण आज दराडे सर आहेत, सगळेच आज स्टेक होल्डर्स आहेत गव्हर्नमेंटमधले, तर मी विनंती करतो की आपण नक्की प्रपोजल द्या की ह्या 50 सस्टेनेबल टुरिझम युनिटमध्ये Nashik मध्ये एक युनिट आपलं व्हायचं गरजेचं आहे. आम्ही सगळे बरोबर आहे, वाकचौरे सर आहेत, बरेच जण आहेत इथले टुरिझमचे, आम्ही तुमच्यावर घेऊ, आपल्याला कसं करता येईल ते आपल्याला करता येईल. तर तो एक आपण लक्ष द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे गव्हर्नमेंटच्या टुरिझम पॉलिसीमध्ये त्यांनी म्हटले की 1 लाख कोटीचं 10 वर्ष टर्नओव्हर करायचं आहे त्यांना, म्हणजे 2024ची पॉलिसी तर साधारण 2028, 4 वर्ष त्यांनी जास्त घेतलं, तर याच्यामध्ये 1 लाख कोटीचा टर्नओव्हर पाहिजे. 18 लाख लोकांना लोकसंख्या, 18 लाख लोकांना रोजगार पाहिजे आहेत. आणि जो GDP जो आहे तो 9% आहे, तो 9% 14% पर्यंत GDP गव्हर्नमेंटला द्यायचा आहे. थोडक्यात government is very sincere, tourism department is very sincere, या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. तर नक्कीच आम्ही सगळे आपल्याबरोबर आहोत आणि अतिशय चांगलं वातावरण आहे Nashik मध्ये. आपण आज या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जर प्रेझेंटेशनचं जर देता आलं तर मला प्रेझेंटेशन द्यायचं आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.